पळ, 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 पळ. अगं, इकडे पळ, पळ.
काय झालं? काय झालं?
अगं, तुझे पैसे किती आहेत?
हाय ते 2-3 हजार.
अगं आण पडदेशी आण. अगं आण की आण. अगं किती ते पैसे मोपलं का? अगं आण की पडदेशी.
अहो, थांबा की, थांबा की, असं करायला लागलाय.
अगं आण ग.
धरा, धरा.
हाय ते नाहीत पैसे?
हाय ते, हाय ते. अहो, पण झालं काय सांगता का नाही मला?
अगं ती सम्या नाही का?
हा.
ते थांब नाही का, मला गावाकडे जायचंय, पेट्रोल नाही माझ्या गाडीत.
मग असं काय यायला लागलं करायला लागलं?
मग त्याला का वाजून थांबवतो, थांब नाही, मग येऊ कसं जाऊ कसं मी?
मग काय पैशाला काय करताय?
अगं औषध आणायचं, औषधाला पैसे नाही तर 17 जणांना मी जात दाती चुकलं, एक दुसरा पाव नाही आणि तू लगेच मी औषध. अगं काय झालं?
अहो, माझ्या पोटात लय दुखायला लागलं.
अचानक अचानक.
का हो? माझं पैसे नेऊन औषध आणता काय? पहिलेच माझं 10,000 रुपये द्या.
अगं देतो की अगं, वयवर मांडले ती अगं.
काय नाही, काय नाही, पहिलेच माझा 10,000 दिल्याशिवाय देत नसते. मला गंडवता काय? तुमच्यापेक्षा एक काकण आगाव आहे मी.
अगं तुला कळतं का, वहीत मांडून ठेवलं तर तुझे बाग गेलो एक रुपया ना रुपया दे तुझ्या आता सहित तुम्हाला तुम्ही.
काय नाही, काय नाही, जमत नसतं तसलं. होता का ना घालेल बांधलेच बघा.
हं.
जाऊ तिकडे, जाऊ तिकडे, जाऊ. जाऊ तिकडे, जाऊ तिकडे. जाता का? भागात.